स्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, आजच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत स्वागत स्वागत. नमस्कार, माझे नाव स्वाती.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते, मनपूर्वक स्वागत करते. माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मित्रांनो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. या निमित्त आज आपण येथे जमलेलो आहोत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्याध्यापक डी.के. कुलकर्णी सरांना.
आजच्या या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून मी सादर आमंत्रित करते करीम सर यांना व पंडित सर यांना.
मंचावर उपस्थित असलेल्या पाहुण्यांना मी विनंती करते की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावं.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्यमंत्री याला.
पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे मुख्यमंत्री यांना.
तसेच करीम सरांचं स्वागत करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते आपल्या शाळेचे उपमुख्यमंत्री याला.
अरे, अगरबत्ती पोळाले.